सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजळली या स्पर्धेची पहाट, सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजळली या स्पर्धेची पहाट. सर्व परीक्षकांना आणि शिक्षकांना नतमस्तक करून करते माझ्या भाषणाला सुरुवात, करते माझ्या भाषणाला सुरुवात. क्वांटम युग. क्वांटम युग ही अशी क्रांती आहे जी विज्ञान आणि तंत्रज्ञान नव्या उंचावर घेऊन जाणारी. क्वांटम युग यांत्रिकेवर आधारित तंत्रज्ञान आपल्याला आजच्या संगणकापेक्षा वेगवान आहेत. पण हे नेमके आहे तरी काय, हे नेमके आहे तरी काय हे सांगणार आहे. नमस्कार, मी कुमारी रुचिका कृष्णा वाघमारे, इयत्ता 10वी, Shri Dnyaneshwar vidyalay, आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे. विषय मांडते क्वांटम युगाची सुरुवात, क्वांटम युगाची सुरुवात, संभाव्यता आणि आव्हाने. क्वांटम युग, क्वांटम युग म्हणजे नेमके काय हो? क्वांटम युग म्हणजे क्वांटम संगणकाचा वापर. सामान्य संगणक हे बिट्स पद्धतीवर काम करतात आणि म्हणजेच 0 आणि 1 यांचा वापर करून माहितीचा साठा आणि त्यावर प्रक्रिया करतात. पण क्वांटम संगणक यापेक्षा फार वेगळे आहे. क्युबिट्स नावाच्या विशेष युनिट्सवर काम करतात. म्हणजेच काय तर 0 आणि 1 यांचे दोन्ही असून आपल्याला वेगवेगळी गणितं सोडवता येतात. त्यांना सुपर पोझिशन असेही म्हणतात. क्वांटम संगणक हा एक अनेक प्रचंड वेगवान आणि गणित सोडवण्यात प्रचंड फायद्याचा आहे. याचा फायदा काय असेल याची कल्पना जर सांगायची गेली तर औषधं शोधायला नव्या नव्या सामग्रीचा आणि शोध घ्यायला हवामानाचा अचूक अंदाज लावला आणि आपण किती कमी वेळात हे काम करू शकतो. उदाहरण द्यायचं झालं तर नवीन औषधे बनवण्यासाठी रासायनिक गुणधर्माचे समजून घ्यायला आज संगणकाचा कितीतरी वर्ष लागतात, पण क्वांटम संगणक हा काही तासात तर काही मिनिटात आपली माहिती देऊ शकतो. त्यातूनच कृत्रिम बुद्धी ज्याला आपण AI म्हणतो त्याला अधिक बळ मिळणार आहे, ज्यामुळे डेटा सुरक्षा सुधारेल आणि जटिल असामान्य निरकांचे अगदी सोपं होणार आहे. पण इतकं सगळं सोपं नाही जेवढं आपण समजत आहोत, कारण क्वांटम संगणक बनवणे आणि चालवणे हे अवघड आहे. त्यांना अतिशय कमी तापमान, जवळपास शून्याहूनही कमी यात त्यांना ठेवावे लागते. क्युबिट्स हे खूप नाजूक असतात. बाहेरचा कोणत्याही गोष्टी, मग ते आवाज असो किंवा अगदी लाईट सुद्धा, क्वांटम संगणकाचे काम बिघडू शकते. त्यामुळे त्यांना स्थिर ठेवणे हे आपल्यासाठी मोठे एक आव्हानच आहे.
शिवाय क्वांटम संगणक बनवण्यासाठी खूप पैसा आणि खूप मोठे प्रामाणिक तज्ञांची गरज आहे. दुसरी मोठी अडचण म्हणजे आजच्या काळात एन्क्रिप्शन पद्धतींचा वापर केला जातो. ते क्वांटम तंत्रज्ञानासमोर टिकणार नाहीत. अशा आर्थिक गुप्त माहिती, बँक खाते यांसारख्या गोष्टी धोक्यात येऊ शकतात. आणखी एक गोष्ट सांगायची झाली तर क्वांटम तंत्रज्ञान अजूनही पूर्णपणे विकसित झालेले नाही. आज आपल्याकडे असलेले क्वांटम संगणक हे प्राथमिक अवस्थेत आहेत. त्यांना व्यावसायिक स्थानावर वापरण्यासाठी गरज अजून तरी लागली नाही. पण तरी सुद्धा काही वर्षात याची योग्यता वाढेल असा दावा काही शास्त्रज्ञांनी दिला आहे. एक सांगायचे झाले तर आयुष्यात फार मोठी क्रांती घडवेल हे क्वांटम युग, फार मोठी क्रांती घडवेल हे क्वांटम युग. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.